त्यांना पाचशेचं पाडितोशी काय आपलं या ठिकाणी मनपूर्वक झाली पंधरा सुटला या मैदानातला पंधरा पलतोय आणि पंधरा मध्ये या ठिकाणी दोन गाड्या आणि दोन गाड्या पहिला मिळतोय लढत नाही सुंदर अशी गाडी अलीकडे पळते ज्या बैलाने या बैलगाडी क्षेत्रावरती आधीराज्य गाजवलं असा भिंजोरचा बादशाह मथूर पडतोय आणि त्याच्या बरोबर हिंद केसरीचा मानकरी शिरसवडीकरांची रायफॉल आणि बाल वडकीच्या मैदानात प्रथम क्रमांकाचा मानपट दानाजी शिंदे तात्या आपण या ठिकाणी आपल्याला वाटेगावकर आमचे मार्गदर्शक मार्गदर्शन येऊन गाड्या सोळा सतरा अठरा एकोणीस वीस वाले गाड्या उपस्थित आहेत त्यांचं कमिटीच्या वतीनं स्वागत सोळा ते वीस च्या पहिले गाडी मला गाड्या आता सोळा ते वीस वाले गाड्या